नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. दिवसेंदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढत आहे. यामध्ये मावळचे दमदार आमदार सुनील शेळके यांच्या विकास कामाला नागरिकांची पसंती आहे. नुकताच या ठिकाणी कुसगाव पमा येथील पन्नास कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. तर कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी माजी उपसरपंच सागर केदारी. पहिल्यांदाच पंचतरी पक्षाची माळ गळ्यात घातली आणि ती पण विकासाची घातली सुनील अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि अण्णांना एकच सांगणं आहे, मनोज सुनीता मनोज भाऊ येवले यांना एवढ्या लीडनी इथं पाठ पंचायत समितीमध्ये पाठवतो की तुम्ही तेवढ्या स्पीडमध्ये त्यांना सभापती करा अशी विनंती करतो आणि थांबतो बोलून दुसरे.
काय सांगाल नेमकं? तर बरेचसे या ठिकाणी नागरिक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं हा काय सांगाल, काय नाव?
तर मी कुसगाव पमामधील ग्रामस्थ. तर आज आम्ही कुसगाव कुसगाव पमा यातील समस्त ग्रामस्थ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मावळ तालुका आज सर्व ग्रामस्थ व आम्ही चाळीस पन्नास कार्यकर्ते आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश जाहीर करत आहे व येणाऱ्या पंचवार्षिक पंचायत समितीमध्ये सुनीताताई मनोज भाऊ येवले यांना कुसगाव ग्रामस्थांनी फुल आमचा सपोर्ट राहील व आमच्या गावातून जास्तीत जास्त त्यांना कसं बहुमत मिळेल यात आमचं सर्व कार्यकर्ता आज विजय आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं येत्या पंच पंचायत समितीमध्ये सु सुनीताताई मनोज येवले यांचा विजय निश्चित आहे असं आम्ही आज सुनील शेळके पुढं आम्ही गा गावातून लीड देण्याचा प्रयत्न करू व त्यांना आम्ही पूर्णपणे हे बहुमत बहुमत देऊ.
बर, तर या ठिकाणी मनोज भाऊ येवले आहेत, आम्ही त्यांच्याकडनंही जाणून घेणार आहे.
मला जाऊ दे ना आता, मला जाऊ दे की आता.
एक मिनिट.
आज या ठिकाणी कुसगाव गावातील सर्व आजी माजी सरपंच, त्यामध्ये राजूअण्णा केदारी असतील, सागर असेल, हिरामनाना असतील किंवा सर्वच आजी माजी सरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अण्णांच्या विकास कामावरती केंद्रबिंदू म्हणून अण्णा ज्या पद्धतीने मावळ तालुक्याचा विकास करतात त्या विकासाच्या जोरावरती अण्णांच्या बरोबर त्यांनी येण्याचा दर्शवलेला आहे आणि ते आज या ठिकाणी अण्णांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी सर्वांनी प्रवेश केला आहे आणि पूर्ण कुसगाव गावातील जवळजवळ नव्वद टक्के मतदार आणि लोक ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बरोबर अण्णांच्या बरोबर आलेले आहेत.
अरे गावात पुरायचं आता ठरलं ना का तुला लय बारीक पोरागत.
सर्व कुसगाव गावातील ग्रामस्थांना एक विनंती करतो की आपण असंच आपल्या अण्णांच्या बरोबर इथून पुढं आपण काम करावं अशी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
अ, मावळचे कार्यसम्राट दमदार आमदार सुनील अण्णा शेळके आहेत. आम्ही अण्णांकडनं जाणून घेऊ. अण्णा, दिवसेंदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही मजबूत होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून भाजपमध्ये असलेली मंडळी आता राष्ट्रवादीमध्ये येत आहेत, काय सांगाल?
नक्कीच एक आनंद आहे, समाधान आहे की मावळच्या शहरी आणि ग्रामीण भाग असा जर आपण विचार केला किंवा पाहिलं तर शहरी भागातल्या नागरिकांनी सुनील शेळकेला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तळेगाव, लोणावळा, वडगाव, देहू या भागातून देखील मोठं मताधिक्य दिलं आणि त्याच पद्धतीने ग्रामीण भागातल्या देखील जनतेने मला साथ दिली. आणि माझी विधानसभेची निवडणूक संपल्यावरती वर्षभरात जी काय आपण कामं करतोय या कामांवरती प्रेरित होऊन किंवा विश्वासानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत लोणावळा, तळेगाव, वडगाव इथल्या देखील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, एक हाती सत्ता दिली. आणि माझा ग्रामीण भागातल्या देखील नागरिकांना एवढंच आव्हान आहे की सुनील शेळके जर तुमच्या विकास कामांना कुठं कमी पडत असेल तर तुम्ही दुसरा विचार नक्की करा, पण जर मी कामं करून फक्त पाच वर्षात तुमच्याकडे दोन वेळा मतं मागतो, तेही तुम्हाला साथ मिळावी किंवा माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे माझ्या विचाराचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या महायुतीच्या विचाराचा उमेदवार आपण विजय करावा की जेणेकरून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही दोन हजार एकोणीस ते दोन हजार सव्वीस पर्यंत या कालावधीत पहिल्यांदाच निवडणूक पार पडते. आणि मला या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना विजय केल्यानंतर अधिक बळकटी मिळेल, अधिक ताकद मिळेल, जिल्हा परिषद पंचायत समितीचा अधिकचा निधी आणि वेगवेगळ्या योजना गावापर्यंत, वाड्यापाड्यापर्यंत पोहोचवायला मदत होईल. म्हणून माझं आव्हान आहे की आपण मतदान करून विजय करावा, आशीर्वाद नाही येत. आणि आणि पुढच्या साडेतीन वर्षात जर सुनील शेळकेने चांगलं काम नाही केलं, तुमचे प्रश्न नव्वद टक्के नाही सोडवले तर विधानसभेला मी तुमच्याकडे मतं मागा येणार आहे आणि आलो तर मला देऊ पण नका. भाजपचे लोक म्हणतात का असे आम्ही कामं करू, आम्ही राज्याचा केंद्राचा निधी आणू, आज म्हणतील मग वर्षभर झोपले होते, वर्षभरात काय आणलं तुम्ही दाखवा बरं, कुठल्या गावाला किती रुपयाचा निधी आणला, कुठल्या गावातल्या लोकांचे तुम्ही प्रश्न सोडवले, किती लोकांना तुम्ही हॉस्पिटल करता, मुलांच्या शिक्षणाकरता किंवा वाड्यापाडा जाणाऱ्या लोकांना शासकीय योजना, जातीचे प्रमाणपत्र किती लोकांना तुम्ही दिलं केलं हे दाखवा ना. हे पंधरा दिवसाचे उगवलेले आयते पाहुणे हे येणार गावागावात भांडणं लावणं, संघर्ष करून करायला लावणार आणि स्वतःचे कुटुंब मात्र सुरक्षितपणे आयत्या पाट्या लावून आयती पदं घेऊन खुशीत गुटगुटीत ठेवायचं काम चालू आहे.
सुनील अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील अन्ना आगे बढ़ो.
तरतर करते रे ते. हो.